अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव तथा खासदार मुकुल वासनिक यांच्या वाढदिवसानिमित्त 25 सप्टेंबर रोजी संग्रामपूर युवक काँग्रेसच्या वतीने एकता दौड मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. संग्रामपूर पंचायत समिती संग्रामपूर ते कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय वरवट बकाल पर्यंत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या एकता दौड मॅरेथॉन स्पर्धेच्या शुभारंभाप्रसंगी डॉक्टर सौ स्वाती वाकेकर यांनी राष्ट्रीय नेते मुकुल वासनिक यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना युवकांचे प्रेरणास्थान असलेले मुकुल वासनिक यांच्या राजकीय व सामाजिक जीवनावर आपल्या भाषणातून प्रकाश टाकला व उदंड आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. त्यानंतर स्वातीताई वाकेकर यांनी हिरवी झेंडी दर्शवून शुभारंभ झाला. 4 किलोमीटर अंतराच्या या स्पर्धेमध्ये सुमारे जवळपास 132 युवकांनी सहभाग नोंदविला होता. यामध्ये प्रथम क्रमांक यश रामरतन पांडे, द्वितीय क्रमांक रामचंद्र गजानन मोहोळ, तृतीय क्रमांक शशांक दिनकर राऊत, चतुर्थ क्रमांक चेतन अशोक करागंडे, तर प्रोत्साहनपर बक्षीस हरिदास चावरे वयवर्ष 57, सर्वात छोटा ईशांत पांडे यांना देण्यात आले. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.